16 52, 16 55, 1660 रुपये, 16 65, 17, 16 81, 16 81, 82, 16 85, 86, 90, 16 95, 96, 99, 1700, 1701 रुपये, 17 2, 17 5, 11, 17 12, 15, 18, 17, 20, 25, 1 17 15, 50, 50, 52, 17 52, 52, 17 52, 17 75, 17 75, 60, 17 60, 17 1 17 65, 77, 17 78, 17 78, 80, 81, 82, 17 82, 17 85, 86, 87, 88, 89, 90, 1800, 1801. अहो, एक बी आला आपल्याकडे. 18 2, 18 5, 6, 18 11, 18 11 11.
अहो, आहे. कुठले दादा तुम्ही? काय भाव गेलं कांदा? हा अण्णा, काय भाव गेलं कांदा तुमचं? अच्छा, मी bhushanjadhav, नाशिक कांदा bhushanjadhav हे चॅनल तुम्ही रेग्युलर पाहतात का? कसं काय वाटले तुम्हाला व्हिडिओ वगैरे?
सर्व शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचत असते.
हो हो ना, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, असा मेसेज तुम्ही शेतकऱ्यांना बी दिला पाहिजे. धन्यवाद.